अतिसंवेदनशील असलेल्या Gadchiroli लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची तयारी वेगळ्या पद्धतीने असते, सुरक्षा व्यवस्थेवर जास्त भर दिला जातो. आपल्यासोबत Gadchiroli चे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे आहेत. बलकवडे सर, प्रामुख्याने सेन्सिटिव्ह एरिया असल्यामुळे मतदानाची कशा पद्धतीने तयारी आहे, डिप्लॉयमेंट जी आहे ती इतर मतदारसंघापेक्षा कशी वेगळी असते?
Gadchiroli जिल्हा भौगोलिकदृष्ट्या सुद्धा खूप मोठा आहे. उत्तर ते दक्षिण जवळजवळ 200-250 किलोमीटरचा पट्टा आहे आणि पूर्व ते पश्चिम जवळजवळ 130 किलोमीटरचा पट्टा आहे. जे शेवटचं आमचं पोलिंग स्टेशन आहे ते जवळजवळ 250 किलोमीटर दूर आहे आणि तिथपर्यंत पोहोचणं, पोलिंग पार्टीजला व्यवस्थित पोहोचवणं आणि तिथून परत रिटर्न आणणं हे एक मोठं चॅलेंज पोलीस दलासमोर नेहमी राहतं. त्यासोबतच नक्सलची वेगळ्या प्रकारे ॲक्टिव्हिटी राहते आणि त्यांचा लोकशाहीमध्ये विश्वास नसल्यामुळे लोकशाही प्रक्रियेमध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त बाधा आणता येईल असा त्यांचा प्रयत्न नेहमी राहतो. आणि त्या दृष्टीने आपल्या ज्या पोलिंग पार्टी आहेत आणि एक आदिवासी बांधवांमध्ये एक विश्वास निर्माण करणं की सरकार त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी कुठल्या भीतीशिवाय त्यांनी वोटिंग करावं यासाठी पोलीस दलातर्फे गेल्या 2-2.5 महिन्यांपासून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत.
पोलीस साधारणतः मतदारांना मतदान बूथपर्यंत नेण्यासाठी कुठलीही सुरक्षेची आडकाठी येऊ नये किंवा नक्षलांकडनं काही ठिकाणी धमक्या दिल्या जातात की मतदान करू नये, बहिष्कार टाकला जातो, त्याच्यासाठी हे मतदान व्हावं याच्यासाठी काही विशेष प्रयत्न केला जातो, त्यांना सुरक्षा मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी पुरवली जाते.
बऱ्याच ठिकाणी इथले जे मतदान केंद्र आहेत ते ग्रामीण भागामध्ये गावामध्येच आहेत आणि गाव इथली फार छोटे छोटे गाव असतात, 100 लोकसंख्येचे गाव असतात, अशा ठिकाणी पण पोलीस पोहोचत आहेत. जवळजवळ मतदान च्या ठिकाणी पोहोचण्यासाठी बऱ्याच ठिकाणी आमच्या पार्टी आणि पोलिंग पार्टी दोन्ही, पोलीस पार्टी आणि पोलिंग पार्टी दोन्ही 10-10, 12-12 किलोमीटरचं अंतर पण चालत जाणार आहेत. तर हे यासाठीच आहे की आम्हाला लोकांना विश्वास द्यायचा आहे की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहोत, प्रशासन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
बाहेरून काय फोर्स इथे बोलवला जातो मतदानाच्या दरम्यान आणि हेलिकॉप्टरचा वगैरे वापर केला जातो?
आपल्याकडे नक्सल ऑपरेशनसाठी ऑलरेडी एक हेलिकॉप्टर Gadchiroli पोलीस दलाकडे आहे. त्यासोबतच काही बाहेरून निवडणुकीसाठीच्या काळामध्ये अतिरिक्त चॉपरसुद्धा येतात आणि अतिरिक्त मनुष्यबळसुद्धा पोलीस महासंचालक कार्यालयातर्फे Gadchiroli पोलीससाठी दिलेलं आहे.
मतदारांना सुरक्षा पुरवण्याबरोबरच जास्तीत जास्त मतदान व्हावं याच्यासाठी सुद्धा Gadchiroli दुर्गम भागामध्ये Gadchiroli पोलीस प्रयत्न करताना दिसतात. Gadchiroli संदेश बेकरसह deepak bhatuse, Zee 24 तास, Gadchiroli.